आज जिंतूर जिल्हा परभणी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची कार्यकारिणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये तालुक्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये जिंतूर तालुका अध्यक्षपदी अनिल आंबोरे तर महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सुनित्रा अनिल मोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ही निवड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे महाराष्ट्र राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. तालुक्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वर्चस्व वाढवण्यासाठी प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्याने शर्तीचे प्रयत्न केले पाहिजे असे मत यावेळी कार्यकर्त्यांना संबोधन करताना डी एन दाभाडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला जयप्रकाश इंगोले, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव नंद, आप्पा गाडे, भगवान कांबळे, परभणी शहराध्यक्ष श्याम खिल्लारे, बार भारत आंबोरे, अर्जुन मोरे यासह Republican Party of India Athawale गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीमध्ये उपस्थित होत्या. यावेळी नवीन पदाधिकाऱ्यांना डी एन दाभाडे यांच्याकडून पदभार देण्यात आला.
भाऊ साठे या सर्व विभूतींना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी जिंतूर शहरामध्ये जिंतूर तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्याकरिता माझ्या समेत असलेले मराठवाड्याचे संघटक जयप्रकाश इंगोले, त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे एकनिष्ठ पदाधिकारी जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव नंद, तसेच आमच्या समेत पक्षामध्ये सतत कार्यरत असलेले युवकाचे जिल्हा सरचिटणीस अप्पाजी गाडे, त्याचप्रमाणे कुठलाही प्रोग्राम असो, कार्यक्रम असो, सर्व परभणी शहरातले धुरा सांभाळणारे माझ्या पक्षाचे शहराध्यक्ष भगवान कांबळे, त्याचप्रमाणे आता या ठिकाणी तालुकाध्यक्ष पदासाठी निवड झाली असे अनिल आंबुरे, त्याचप्रमाणे महिला भगिनी सुमित्राताई आंबुरे, तसेच या निवडीसाठी बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व आंबेडकरी चळवळीतील महिला आणि पुरुष मंडळी, मित्रांनो, मी दोन घोषणा दोन तीन घोषणा देणार आहे. आपण बराच वेळपासून यात थांबला, परंतु त्या घोषणा देणे आवश्यक आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो. विजय असो.
रामदास आठवले तुम आगे बढ़ो, रामदास आठवले तुम आगे बढ़ो, धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मित्रांनो, आम्हाला जे या ठिकाणी आता तालुका अध्यक्ष लाभलेले आहेत त्यांना जो आपला परिचय करून दिलेला आहे, त्यांचं शिक्षण जे आहे मिलिंद कॉलेज औरंगाबाद येथे झालेलं आहे. आमचे शेषराव दिनम जिल्ह्याचे उपाध्यक्ष ते देखील मिलिंद कॉलेजला शिकलेले आहेत. आता मी देखील मी कुठं शिकलो ते सुद्धा सांगणं आवश्यक आहे. Doctor Babasaheb Ambedkar college of commerce एकोणीसशे त्र्याहत्तरला मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, हे लक्षात घ्या, इंग्लिश मिडियम.